गोविंद वाडा फॅमिली रेस्टारंट. चला, नवीन वर्ष साजरे करूया गोविंद वाडा फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. सर्व ग्राहकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत लाईव्ह म्युझिक कराओके सोबत धमाल डीजे नाईट स्पेशल अट्रॅक्शन आरजे 21 डीजे. प्रवेश फी फक्त 250 रुपये प्रति व्यक्ती. Food veg and non veg unlimited. त्वरा करा, त्वरा करा, नवीन वर्ष गोविंदवाडा फॅमिली रेस्टॉरंटमध्येच साजरा करा. लिमिटेड प्रवेश पासेस उपलब्ध. संपर्क 7020984070, 9665969070. आमचा पत्ता: गोविंदवाडा फॅमिली रेस्टॉरंट, मांजरखेड कसबा, अमरावती, चांदूर रेल्वे रोड, चांदूर रेल्वेपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर. खास ग्राहकांसाठी फूड व्हेज आणि नॉन व्हेज अनलिमिटेड जेवण फक्त 250 रुपयात. चला, नवीन वर्ष साजरा करण्यासाठी गोविंदवाडा फॅमिली रेस्टॉरंटमध्ये.